मित्रांनो नमस्कार. आज माझ्या यूट्यूब, इन्स्टा, व्हॉट्सअप, फेसबुक या सोशल हँडलबद्दल मी जरा तुमच्याशी बोलणार आहे. त्यावर प्रसारित होणाऱ्या पोस्टबद्दल बोलू. आज 1 जानेवारी 1925 पासून मी हे सुरू केलं. काही लोकांना असं वाटलं की हे काय अचानक संदीपने सुरू केलं, कारण माझ्या आयुष्यामध्ये मी असं पूर्वी नव्हतो वागत. मी स्वतःला प्रसिद्धीपासून दूर ठेवलेलं होतं. कोरोना काळानंतर आयुष्य गिफ्ट म्हणून जगायचं ठरवलं आणि आपल्या आयुष्यात राहिलेल्या बकेट लिस्ट मी पूर्ण करायच्या ठरवल्या. माझ्यासारखंच तुमच्यापैकी पण काही लोकांना ते वाटलं असेल, काही लोकांनी त्याची अंमलबजावणी केली असेल आणि त्यांनाही त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी, कुटुंबियांकडून अशीच प्रतिक्रिया आल्या असतील, काय हे, हा अचानक असा कसा झाला, असं काय वागतोय. पण मित्रांनो तसं नाही, तर आम्हाला ते खरंच गिफ्ट वाटलं आयुष्य. आणि पर्टिक्युलर माझ्याबद्दल बोलायचं तर मी लेखक आणि अभिनेता व्हायचं ठरवलं आणि तशी संधी मला गेल्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये निर्माता, डायरेक्टर, प्रोड्युसर, लेखक जालिंदर कुंभार सर, लंडन मिसळ फेमस, त्याचे ते डायरेक्टर आहेत. कारे दुरावा टीव्हीवरची सिरियल किंवा अशा अनेक TV मालिका त्यांनी दिग्दर्शित केलेल्या आहेत. सावित्रीच्या लेकीसारखा एक चांगला चित्रपट, लंडन मिसळ सारखा चांगला चित्रपट ते माझ्या आयुष्यात आले. माझी आणि त्यांची भेट झाली आणि त्यांनी सुचवलं की तुला चांगला लेखक व्हायचं असेल तर अभिनेता पण व्हायला लागेल, ते क्षेत्र जवळून बघायला लागेल, तू हे सगळं शिकून का नाही घेत. आणि मग मी क्लास जॉईन केला आणि मग मला त्यांनी सोशल मीडियावर व्यक्त होत राहा, तुझ्या पोस्ट टाकत राहा, ते गरजेचं आहे असं सांगितलं. की आजकाल कलाकार, लेखक, कवी यांनी सोशल मीडिया वापरणं गरजेचं आहे, कारण प्रोड्युसर, रायटर्स, डिरेक्टर्स, संबंधित या क्षेत्रातली मंडळी सोशल मीडिया बघत असतात. पूर्वी तसं नव्हतं. एखादा कलाकार लहानपणापासून घडत होता, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये.
आणि रंगमंच सगळीकडून सार्वजनिक कार्यक्रम ह्याच्यातून संधी मिळत होती आणि ते स्वतःला काही लोक सिद्ध करून पुढे महान अभिनेते किंवा कलाकार म्हणून या क्षेत्रात आले, येत राहिले. आज परिस्थिती बदललेली आहे. सगळं काही सोशल मीडियावरच चालतं. आज फोनही आपण एकमेकांना करत नाही, व्हॉट्सअपवर मेसेज करतो. तर मला काही विषय घेऊन यावं लागलं सोशल मीडियावरती. मला लाईक्सची गरज होती, कॉमेंट्सची गरज होती. मी एक माझी ब्रॉडकास्ट लिस्ट बनवली आणि जे लोक माझे विचार ऐकतील, माझ्या पोस्टना कॉमेंट्स करतील, लाईक्स देतील, अशा लोकांना या लिस्टमध्ये मी सामावून घेतलं. पण माझ्या हे लक्षात नाही आलं की काही विषय पोस्ट जाणता अजाणता तुमच्यापैकी काही जणांना हर्ट करू शकतात. ज्यांनी तसं ते जाणवून दिलं त्यांना मी ब्रॉडकास्ट लिस्टमधून माझ्या रिमूव्ह पण केलं. पण काही लोक अव्यक्त राहिले आणि माझ्या लक्षात आलं की दुरावले माझ्यापासून. आणि ह्याच्या पुढे जे शिल्लक राहिलेत, ज्यांना माझ्या पोस्ट, ज्यांना माझं सोशल मीडियावर व्यक्त होणं आवडत नाही, ते दुखावले जाऊ नयेत म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवतोय की अशा लोकांनी मला अव्यक्त न राहता व्हॉट्सअपवरती मेसेज करावा की तू जे काय बोलतोस ते पटत नाही, आम्ही हर्ट होतो वगैरे. तर मी त्यांना सोशल मीडियाच्या माझ्या ब्रॉडकास्ट लिस्टमधून रिमूव्ह करेन. मला कोणालाही हर्ट करायचं नाही, कोणालाही दुखवायचं नाही. सध्या एक कारकिर्दीचा भाग म्हणून मला सोशल मीडियावर राहावं लागेल. वेगवेगळ्या हिट होऊ शकतील अशा पोस्ट टाकाव्या लागतील, लाईक्स मिळवाव्या लागतील. माझ्या तो छंदाचा आणि व्यवसायाचा भाग बनून राहिला आहे. 1 जानेवारीपासून मी जे पण विषय हाताळले तो माझ्या हॉबीचा भाग होता. कधी कधी मनापासून वाटणाऱ्या गोष्टी, घडणाऱ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत आणल्या, पण त्या एक कलाकार म्हणूनच आणल्या मी त्या. कधी कधी माझ्या सभोवताली असणाऱ्या समाजाला काय वाटतं, माझ्या मित्रांना काय वाटतं, हे विषयसुद्धा मी मांडले. आणि प्रत्येक विषय 100% 100% लोकांना आवडू शकतोच असं नाही याची कल्पना असताना सुद्धा मी ते मांडले.
आणि ह्याच्या पुढेही मी एक कलाकार म्हणून माझ्या पोस्ट टाकत राहीन, माझी लिस्ट अपडेट करत राहीन. ज्यांना आवडतंय त्यांनी नुसतं फोन करू नका, अव्यक्त राहू नका. त्यातला आनंद जर तुम्ही लुटताय तर तो मला कळू दे. माझ्या चॅनेलवरती कॉमेंट्स बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्या. पुढे जाऊन मला त्या खूप उपयोगी पडणार आहेत. माझ्यातला आत्मविश्वास पण वाढवणार आहेत. आणि आयुष्य असं मी जगायचं ठरवलंय आता. तर तुमच्या शुभेच्छांची तर मला फार गरज आहे. मी स्वतःला काही कोण मोठा ग्रेट समजत नाही, ना कलाकार ना लेखक. मी तुमच्यातलाच एक आहे. आणि कधीही माझा उद्देश नसणार की माझ्या एखाद्या पोस्टमुळे तुम्ही माझ्याशी कायमचं दुरावलं जाणं. माझे विषय पटत नसतील त्या लोकांचं मत व्यक्त होणं मला कळणं गरजेचं आहे, ह्याच्यासाठी की भविष्यात त्यांच्यापर्यंत माझ्या पोस्ट जाणार नाहीत. उगाच त्यांना कंटाळा येईल असं उगाच माझं त्यांच्याशी बॉन्डिंग राहणार नाही, याची काळजी मला घेता येईल. कारण समाजात आपण राहतो, आपण समाज प्रिय मनुष्य प्राणी हा सभोवतालच्या समाजाबरोबर राहणारा माणूस आहे. तो सुखी आणि आनंदी राहील हे पाहणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि माझ्याकडून जे ते तत्व तोडलं नाही जाणार याची मी काळजी सतत घेण्याचा प्रयत्नच करीन. तुर्तास आनंदी राहा, सुखी राहा. पुन्हा भेटू. Bye bye.